नमस्कार. येत्या काही दिवसामध्येच आपल्या आवडत्या बाप्पाचं आगमन होणार आहे. सगळ्यांचा आवडता बाप्पा. आणि गणपती बाप्पा जेव्हा घरी येतो त्यावेळेला अनेक घरांमध्ये, अनेक संस्थांमध्ये अथर्वशीर्ष म्हटलं जातं. अनेक घरांमध्ये तर प्रत्येक चतुर्थीला मंगळवारी सुद्धा ते म्हटलं जातं. पण आनंदात अथर्वशीर्ष म्हणायचं कसं? अथर्व शीर्षामधील गमती जमती समजावून घेत त्यातली गंमत घेत म्हणायचं कसं? किंवा अथर्व शीर्षामधल्या काही शब्दांमध्ये ज्या गमती जमती आहेत त्या गमती जमती समजावून घेत ते अथर्वशीर्ष म्हणायचं कसं? सगळ्यात महत्वाचं म्हणजे अथर्वशीर्ष म्हणत असताना त्यातल्या शब्दांच्या उच्चारातून जो नाद निर्माण होतो त्या नादाचा आनंद घेत ते म्हणायचं कसं? आणि या उच्चारांचा किंवा नादाचा आपल्या आयुष्यावर, मनावर, बुद्धीवर, शरीरावर त्याचा नक्की काय प्रभाव असतो, काय इम्पॅक्ट असतो हे समजून घेत अथर्वशीर्ष म्हणायचं कसं? असे अनेक प्रश्न अनेकदा अनेक मंडळी मला विचारतात. काही मंडळी विचारतात सुद्धा, तुम्ही हे का नाही शिकवत? लोकांना हे का शिकावंसं वाटतं? त्याच्या मागचं कारण सुद्धा आहे. एकतर ते आपल्या आवडत्या बाप्पाचं स्तोत्र आहे, दुसरं ते छोटं आहे, म्हणजे इतर स्तोत्रांसारखं मोठं नाहीये. विष्णू सहस्त्रनाम, रामरक्षा असं ते मोठं नाहीये. त्याचबरोबर लहानपणी कधीतरी ते शिकलेलं असतं, ऐकलेलं असतं, लोक म्हणत असताना पाहिलेलं असतं, पण कधी फॉर्मली शिकलेलं नसतं, नीट त्याची संथा घेतलेली नसते, त्यामुळे ते नीट म्हणता येत नाही. काही लोक मला असं सुद्धा सांगतात की या शब्दातील उच्चारांचा, नादाचा आनंद घेत घेत मन, बुद्धी, शरीरावर त्याचा परिणाम कसा होतो हे समजावून घेत हे कसं म्हणायचं हे शिकवणारं सुद्धा कोणी नाहीये, अशी खंत सुद्धा अनेक जण मला सांगतात. मग ही खंत दूर करण्यासाठी माझ्याकडून काय प्रयत्न केले जातील असा मी ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला असं वाटतं की अथर्वशीर्ष हे अशा पद्धतीने आनंदात धमाल करत करत म्हणायचं कसं, याचा एक छोटासा कोर्स घेतला तर. आणि म्हणूनच अथर्व आनंद असा एक छोटासा कोर्स मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. एकूण दहा सेशन्स असतील, प्रत्येक सेशन पस्तीस मिनिटाचा असेल आणि ही सेशन्स सकाळ आणि संध्याकाळ भारतीय वेळेप्रमाणे दोन्ही वेळा घेणार आहे. म्हणजे एकच सेशन सकाळी असेल आणि तेच सेशन संध्याकाळी सुद्धा घेणार आहे. कारण काही वेळेला काही जणांना सकाळी जमत नाही, काही जणांना संध्याकाळी जमत नाही, त्यामुळे जसं जमेल तसं येतील. तुम्ही दोन्ही वेळा आलात तरी माझं काही म्हणणं नाही. हे आनंदाने म्हणण्यासाठी, त्यातल्या नादाची जाण ठेवत ठेवत त्यातलं भान येण्यासाठी हा सगळा खटाटोप आहे. पस्तीस मिनिटांमध्ये आपण काय करणार आहोत, तर या अथर्व शीर्षामधल्या ज्या काही ओळी आहेत, ज्याला ऋचा पण म्हटलं जातं, त्या एकूण प्रत्येक सेशनमध्ये सहा ते सात ओळी आपण ऐकणार आहोत, हळूहळू म्हणणार आहोत, शांत सुरेख स्वर लावून ते म्हणणार आहोत, ते छान त्यातली मजा घेत घेत नादाची जाण ठेवत ठेवत म्हणणार आहोत. दोनदा सराव सेशनमध्येच होणार आहे आणि नंतर घरी सुद्धा त्याचा सराव करता यावा म्हणून याचा ऑडिओ रेकॉर्डिंग सुद्धा तुम्हाला घरी देणार आहे. एखाद वेळेला या सेशनमध्ये एखादी छोटी गोष्ट ऐकू, तर एखाद्या वेळेला या सेशनमध्ये ऋचांची प्रॅक्टिस करत असताना त्या ऋचांमधल्या शब्दाची एखादी गंमत जम्मत सांगितली जाईल. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे या सहा सात ओळींपैकी एका ऋचेचा, एका ओळीचा स्वसंवाद, म्हणजे ती ऋचा म्हणत असताना माझ्या मनामध्ये काय उमटावं, माझा माझ्याशी कसा स्वसंवाद व्हावा, याचं एक उदाहरण आपण एका ऋचेतून बघणार आहोत. करमणूक करत करत आपली स्वतःची शिकण्यातला आनंद घेत घेत हे अत्यंत सुंदर धमाल स्तोत्र आपण शिकणार आहोत. त्यामुळे एक लक्षात ठेवायचं की पाठ झालं पाहिजे ही अट नाही. मुळात अथर्वशीर्ष लिहिलेलं अशी पीडीएफ तुम्हाला मिळणार आहे, ती समोर ठेवून सुद्धा म्हणता आली तरी सुद्धा चालणार आहे. पाठांतर हा फोकस नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अथर्वशीर्ष अशा पद्धतीने म्हणता यायला लागल्यानंतर त्या म्हणण्यातच अडकायचं नाहीये, हे भान ठेवून आपण म्हणायला शिकणार आहोत. अर्थात मग म्हणता यायला लागल्यानंतर पुढे काय करायचं, याच्यासाठी मी काय मदत करू शकेन, माझ्याकडून काय कॉन्ट्रीब्युशन होऊ शकेल, याची सगळी माहिती मी शेवटच्या सेशनमध्ये देणार आहे. त्यामुळे ज्यांना अथर्व आनंदमध्ये सहभागी व्हायचं आहे, मजा करत नादाची जाण आणि भान ठेवत ठेवत अथर्वशीर्ष शिकायचं आहे, त्यांनी या सेशनमध्ये नक्की जॉईन व्हा. त्याच्या तारखा, त्याच्या वेळा, त्याची फी हे सगळं खालच्या मेसेजमध्ये आणि युट्यूब मधल्या मेसेजमध्ये लिहिलेलं आहे, तेव्हा नक्की जॉईन व्हा.